एवढं उत्पन्न आम्हाला आजपर्यंत ह्या भागात मिळालं नव्हतं. आमचा हा जरासा दुष्काळग्रस्त भागच आहे म्हणायचा.
मिळालेलं नव्हतं. बरोबर.
या क्षेत्रात जे पिकत नव्हतं तसं उत्पादन काढून सगळीच टीम आमची खुश आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे पवार साहेब त्यांचा आनंद सांगतील जास्त चांगल्या शब्दात, कारण ते गेले पंधरा वीस वर्ष आता बघतायत शेताचं काम.
अच्छा. बर. नमस्ते. आज आम्ही इथं उगार साखर कारखान्याच्या ज त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उभे आहोत. कारखान्याचे एक्झिक्युटीव्ह डायरेक्टर आदरणीय श्री सोहनजी शिरगावकर साहेब, त्यांचा हा आत्ता खोडव्याचा प्लॉट आहे. सोबत ऊस विकास अधिकारी आर डी पाटील साहेब आहेत आणि सगळं देखरेख करणारे प्रमुख मॅनेजर श्री पवार साहेब देखील आज इथं उपस्थित आहेत. ही लागण गेल्या वर्षी इथं केलेली होती. सहा एकराचा प्लॉट आहे आणि स सरांनी थोडंसं चॅलेंजिंग सांगितलं होतं की दादा आम्हाला इथं उत्पादन जास्त काढून पाहिजे, त्या दृष्टीने ज्या गोष्टी करायला लागतील त्या सांगा, त्याप्रमाणे करूयात. गेल्या वर्षी ही ऊसाची लागण होती, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. बियाणंसुद्धा आमच्या इकडून बियाणं पाठवलेलं होतं आणि मग ज्या गोष्टी सर्व सांगितल्या त्या सर्व तंतोतंत इथं पाळल्या गेल्या. आपण बघितलं असेल ही जमीन आहे ती पूर्णपणे माळाची आहे आणि याला ठिबक सिंचन नाही. पाण्याची कमतरता होणार आहे हे गृहीत असून सुद्धा शंभर टन प्रति एकराचा प्रयोग करायचा ठरलेला होता. त्यानुसार श्री पवार साहेबांनी याच्यावरती फार कटाक्षानं लक्ष देऊन पाण्याचं अतिशय चांगलं नियोजन करायचा प्रयत्न केला आणि ह्या सहा एकरामध्ये पाचशे चौतीस टन म्हणजे साधारणतः एकोणनव्वद टन प्रति एकर एवढं यांच्या याच्यातलं उच्चांकी उत्पादन साहेबांना मिळालं. खरं तर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी असा हा प्रयोग करायला परवानगी पण दिली आणि हा प्रयोग करताना तंतोतंत सर्व गोष्टी त्यांनी पाळल्या. सर, काय सांगाल या एकूण प्रयोगाबद्दल?
नमस्कार. माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रोजेक्ट उभा केला इथे सहा एकरमध्ये. आजपर्यंत ह्या भागात एवढं उत्पन्न कुणालाच मिळालं नव्हतं आणि मध्ये आमच्याकडून थोडंसं क्षेत्र दुर्लक्षित झालं होतं, त्याला आमचं उतारा खूपच खाली गेला होता. पण आम्हाला आनंद आहे आता की आम्ही शंभर टनाचं उद्दिष्ट ठेवलं होतं, पण शंभर नाही एकोणनव्वद टनाला का होईना आम्ही पोचलो आणि खोडव्यात सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल अशी अपेक्षा बाळगतो. यावरती शेती अधिकारी आमचे आर डी पाटील साहेब बोलतील.
हॅलो, नमस्कार. इ- इथं सहा एकर एकूण क्षेत्र असून त्या क्षेत्रामध्ये आम्ही पूर्वी अ, संजीव माने साहेबांनी सांगितलेल्या टेक्निक प्रकारे सुरुवातीपासून म्हणजे लँड प्रिपरेशनपासून ते खतं आणि सगळे जे टेक्निक प्रकारे वापरल्यानंतर आम्हाला सहा एकरामध्ये पाचशे चौतीस टन एवढं उत्पन्न मिळालं चांगल्या प्रकारे, एकरी एकोणनव्वद टन असं झालं. आणि त्यांच्या वरचेवर अशा व्हिजिट असायच्या, त्याच्यामुळे आम्हाला मार्गदर्शन चांगलं मिळालं आहे. आणि रोग कीड म्हणा किंवा बाकीच्या काही अडचणी असतील त्या सगळ्या आमच्या दूर झाल्या आणि अशा प्रकारे आम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न काढू शकलो. तर त्याच प्रकारे आम्ही खोडव्याचं पण उत्पन्न चांगलं काढण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, आपण शंभर टनाचा टार्गेट होतं, दहा अकरा टनाने आपण पाठीमागे राहिलो. त्याचं कारण काय असेल? आपण उन्हाळ्यामध्ये
उन्हाळ्यामध्ये थोडंसं पाणी कमी पडलं, थोडंसं कमी पडलं, पण पावसाळ्यात पाऊसच झाला नाही. पाऊस झाला तर वाढ होते, तो प्रकार झाला नाही.
म्हणजे या वर्षीच्या मे महिन्यातला पाऊस झाला नाही, जून जुलै ऑगस्ट मधला पाऊस ज्या गतीने किंवा जेवढा व्हायला पाहिजे त्या क्षमतेचा झाला नाही.
हं.
आणि त्याचं मुख्य कारण असं की शेवटच्या अखेरच्या दिवसामध्ये जी ऊसाची वाढ व्हायला पाहिजे ती झाली नाही, त्यामुळे आपण दहा बारा टनांनी पाठीमागे राहिलो, अन्यथा शंभर टन
ती जरा झाली नाही, मागे राहिलो.
आरामात.
यामध्ये क्रॉस झालंच असतं.
गाठ गाठलो असतो गाठलो असतो.
त्याला फवारण्या किती घेतल्या होत्या आपण?
प- पाच फवारणी घेतल्या होत्या. पाच
म्हणजे ऊस संजीवनीच्या पाच फवारणी आणि पहिली एक आळवणी देखील केलेली होती,
पाच फवारणी. आळवणी केलेली होती. अं, दोन वेळेला झाली आळवणी त्याची, दोन आळवणी झाली आणि एक ब्लॅक बॉक्सची.
दोन आळवण्या केली, एक जीवाणूंची झाली आणि एक ब्लॅक बॉक्सची झाली, आणि त्याच्यानंतर मग पाच फवारण्या घेतल्या.
पाच फवारणी झाली.
आता खोडव्याचं जे नियोजन करायचं ह्याचं सुद्धा थोडंसं टार्गेट धरूनच करायचं चाललंय. खोडवा फार चांगल्यापैकी फुटलाय, चांगला उगवलाय, चांगलं आलाय. फक्त एकच झालंय की थोडीशी फुटव्यांची संख्या वाढलेली आहे, तरी सुद्धा अतिशय उत्तमरित्या आलाय.
जास्तीत जास्त.
पहिला डोस त्याला देऊन झालाय, दुसरा डोस देऊन झालाय, माझ्या मते त्याला ब्लॅक बॉक्सची आळवणी देखील झाली आणि एक फवारणी झाली.
झालेली फवारणी झाली.
त्यामुळं किडींचा प्रादुर्भाव अजिबात नाही आहे. फक्त फुटवे थोडेसे जास्त आहेत, भरणीनंतर आता ते कंट्रोलमध्ये राहतील आणि हा सुद्धा टार्गेटनी कसं नेता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. एकंदरीत ह्या प्रोजेक्टमुळे आपल्याला काय वाटतं साहेब, म्हणजे नफा तोट्याचं गणित किंवा काय, म्हणजे तुम्हाला समाधान कसं वाटलं ह्याच्यात?
नफा तोटा हा तर आहे, शेती म्हटल्यावर कधी तोटा असणार कधी फायदा असणार. फायद्याचंच उत्पादन झालेलं आहे, पण जो एक या क्षेत्रात जे पिकत नव्हतं तसं उत्पादन काढून सगळीच टीम आमची खुश आहे. म्हणजे पवार साहेब त्यांचा आनंद सांगतील जास्त चांगल्या शब्दात, कारण ते गेले पंधरा वीस वर्ष आता बघतायत शेताचं काम आणि एवढं उत्पन्न आम्हाला आजपर्यंत ह्या भागात मिळालं नव्हतं.
अच्छा, बर, मिळालेलं,
आमचा हा जरासा दुष्काळग्रस्त भागच आहे म्हणायचा, मंगसुळी एरिया, तरी उत्पन्न चांगलं मिळालेलं आहे.
बरोबर बरोबर, ठीक आहे.
नमस्कार.
तुमचा अनुभव सांगा पवार साहेब.
हो सर, सर काय शेतीला किती जरी केलं म्हणजे फर्टिगेशन म्हणा, इरिगेशन म्हणा, बाकीचं काय पेस्टी पेस्ट कंट्रोल्स वीड कंट्रोल सगळं जरी केलं तर सुद्धा निसर्गाची साथ पण पाहिजे.
बरोबर.
ती या खेपेला जरा कमी मिळालेली आहे असं मला वाटतंय.
हं.
तर पुढे ती पण साथ मिळाली तर आणखीन चांगलं उत्पादन मिळेल असं मला वाटतं, खात्री.
ठीक ठीक.
तुम्हाला काय
धन्यवाद. काय?
तुम्हाला काय बोलायचं?
<laughs> नमस्कार.
Thank you, धन्यवाद.